कासेगावमधून बातमी आहे. कासेगावमध्ये जयंत केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शंभू आणि चिमण्या या बैलजोडीनं शर्यत जिंकली आहे. दोनशेहून अधिक बैलगाड्यांचा यामध्ये सहभाग होता. जयंत पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत सांगलीच्या कासेगावमध्ये जयंत केसरी बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित करण्यात आलं होतं. हे मैदान पुणे येथील वाघोलीचा शंभू आणि संभाजीनगर येथील चिमण्या या जोडीने मारलेला आहे. तर त्यांना रोख रक्कम पाच लाख हे बक्षीस जयंत पाटील यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे.
जयंत केसरी नावाने कासेगावमध्ये गेले काही वर्ष बैलगाड्या स्पर्धांचं आयोजन अतुल लायगडे आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत आणि दिवसेंदिवस या खेळाला प्रचंड लोकांच्यात उत्साह आणि प्रतिसाद मिळतोय. यावेळी मागच्या काही वर्षात अतिशय उत्तम व्यवस्था या मैदानाची झाल्यामुळं हिंद केसरी बैलगाडा शर्यतीचे जे संघटना आहे त्यांनी दिलेलं आहे आणि अतिशय उत्तम अशा बैलगाड्याच्या स्पर्धा आज या ठिकाणी झाल्या.
आम्ही आमच्या सर्वांचे नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत केसरी भव्य बैलगाडीला शर्यत शर्यतीला सुरुवात केली आणि दिवसेंदिवस हा आमचा जयंत केसरीचं जे मैदान आहे ते प्रगतीच्या पथावरती आहे. कारण आमचा जो सगळा जे मंडळ आहे किंवा जो सगळा जो ग्रुप आहे, संघटना आहे, हे साहेबांच्या विचारानं आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील आम्ही याच्यापेक्षा चांगली मैदानं निश्चित भरवू.